स्वर्गीय उषाताई बापूसाहेब गोरे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून स्वर्गीय उषाताई गोरे चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांच्या वतीने केज तालुक्यातील बनसारोळा येथे देशी झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी वरुणराजाने हजेरी लावल्याने आठवणींची बरसात झाली आहे. वृक्षारोपण उपक्रमास बनसारोळाच्या ग्रामस्थांनी सहभाग घेतलाय. वृक्षारोपण कार्यक्रमाचं कौतुकही करण्यात आलंय. स्वर्गीय उषाताई गोरे चॅरिटेबल ट्रस्टच्या वृक्षारोपणाचं हे तिसरं वर्ष आहे. पाच ते सहा जून असे दोन दिवस चाललेल्या वृक्षारोपण उपक्रमामध्ये लिंब, आंबा, चिंच, जांभूळ, पिंपळ तसेच काशीद आणि बहावा या शोच्या झाडांचं रोपण देखील करण्यात आलंय. या उपक्रमात बनसारोळा गावचे सरपंच अजित गोरे, उपसरपंच चंद्रकांत आबा धायगुडे, माजी सरपंच गंगाराम धायगुडे, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमॅन नाना गोरे गुरुजी, सावता परिषद तालुका अध्यक्ष भारत गोरे, तालुका खरेदी विक्री संघाचे सदस्य दिलीप गोरे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन आणि आलेल्या पाहुण्यांचं स्वागत स्वर्गीय उषाताई गोरे चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब गोरे यांनी केलंय. प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.